नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. गुरुनानक देवजी हे शीख धर्माचे संस्थापक व पहिले गुरु होते. त्यांचा जीवन प्रवास अत्यंत प्रेरणादायी आणि समाज प्रबोधन करणारा होता. त्यांचा जन्म आणि बालपण. त्यांचे पूर्ण नाव श्री गुरुनानक देवजी. जन्म पंधरा एप्रिल चौदाशे एकोणसत्तर रोजी तलवंडी गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मेहता कालूचंद आणि आईचे नाव माता तृप्ता असे होते. लहानपणापासूनच गुरु नानक बुद्धिमान, शांत आणि विचारशील होते. त्यांना लहान वयातच देवभक्ती, सत्य आणि समानतेचे महत्त्व समजले होते. आध्यात्मिक जीवन. गुरुनानक देवजी लहानपणापासूनच समाजातील अन्याय, भेदभाव आणि अंधश्रद्धा पाहून अस्वस्थ झाले. त्यांनी सत्य, प्रेम आणि मानवतेचा मार्ग दाखवण्यासाठी आयुष्य अर्पण केले. त्यांनी आपल्या उपदेशांद्वारे सांगितले की एक ओंकार सतनाम म्हणजेच एकच परमेश्वर आहे, जो सर्वत्र एक समान आहे. त्यांच्या प्रमुख शिकवणी: ईश्वर एक आहे, सर्व धर्माचा सार एकच आहे. मानवतेची सेवा करा. सेवा म्हणजे ईश्वर भक्तीचा सर्वोच्च मार्ग. समानता, जात, धर्म, लिंग, वर्ण यांचा भेद न करता सर्वांना समान वागणूक द्या. कीर्त करो, नाम जपो, वंड छको. कीर्त करो म्हणजेच प्रामाणिकपणे काम करा. नाम जपो म्हणजे परमेश्वराचे स्मरण करा. वंड छको म्हणजेच आपल्या उत्पन्नाचा एक भाग गरजूंना द्या. गुरुनानक देवजींनी जगभर चार मोठे प्रवास केले. ते भारत, तिबेट, श्रीलंका, अरब आणि मक्का मदिना पर्यंत गेले. त्यांनी सर्वत्र एकतेचा, प्रेमाचा आणि सत्याचा संदेश दिला. लंगर परंपरेची सुरुवात. गुरुनानक देवजींनी लंगर परंपरा सुरू केली, म्हणजे सर्व धर्माच्या आणि समाजाच्या लोकांनी एकत्र बसून विनामूल्य भोजन करावे. ही परंपरा आजही गुरुद्वारांमध्ये मोठ्या श्रद्धेने चालते. त्यांचे ग्रंथ आणि विचार. गुरुनानक देवजींचे उपदेश आणि भजन गुरु ग्रंथ साहिब या शीख धर्मग्रंथात नोंदवले गेले आहेत. त्यांच्या शिकवणीमध्ये आध्यात्मिकता, समाजसेवा आणि मानवतेचा गूढ अर्थ सापडतो. त्यांचे निधन बावीस सप्टेंबर पंधराशे एकोणचाळीस रोजी करतारपूर येथे झाले. त्यांनी आपल्या उत्तराधिकारी म्हणून गुरु अंगद देवजींना गुरुपद दिले. त्यांच्या प्रेरणा. गुरु नानक देवजींचा संदेश आजही लोकांना सांगतो की मानवतेची सेवा हीच खरी पूजा आहे आणि सत्याचं पालन हेच धर्माचं मूळ आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.